हां, जपान.
बोलायचं ना?
हं. या जपानचा सगळा धक्कादायक प्रकार बघून अगदी मन सुन्न होत असतं, की हे सगळा एवढा सुधारलेला देश, एवढे सिस्टमॅटिक लोक, जिथे करप्शन नाही, अमुक नाही असेल, परंतु ते कामात प्रत्यक्ष ह्याच्यामध्ये ते व्यक्त झालेलं नसेल. परंतु असा सबंध देश या सबंध ह्या एका सुनामीने एवढा कोसळल्यासारखा झाला. आणि सुनामीपेक्षा सुद्धा ज्या अणुभट्ट्यांचा जे संबंध एकामागोमाग एक स्फोट होत आहे आणि जेवढा किरणोत्सर्ग होतोय आणि आज तर त्या पंतप्रधानांनी हतबलता व्यक्त केली आहे. हे सगळं पाहताना आपल्याला असा आपला विचार केला पाहिजे हो, की हा सगळा जो काही आपण सो कॉल्ड विकास म्हणून जो काही घाट घालतोय तो कितपत सुरक्षित आहे, तर तो हा हे सगळे प्रयोग अंगाशी येणार आहेत का, हे बघूयात ना आपण एकदा हे सगळं करून, की हे ह्या पुढच्याच ठेस मागता शहाणा ही आपली म्हण आहे, बघूयात ना. ते जपानला ठेस लागली, ठेस कोणाला लागू नये हे बरोबर आहे, पण आपण शिकूयात की त्यातनं की हे जे सगळे प्रकल्प आहेत त्याचे हे सगळे सायंटिस्ट सांगतायत, छाती टोक असे ग्वाही देत आहेत की हे सगळे प्रकल्प अगदी सुरक्षित आहेत आणि याने काही व्हायला नको, हे होणार नाही. हे खरोखरीच आहे का? मग त्या जपानच्या सगळ्या लोकांनी, <clears throat> शास्त्रज्ञांनी किंवा ते उभारणी करणाऱ्यांनी लोकांना अशीच ग्वाही दिली असेल ना की हे सगळं सुरक्षित आहे, म्हणून तर त्यांना ते करू दिलं. म्हणून हा सगळ्याचा विचार आपण केला पाहिजे की हे सांगतात ह्याच्या पलीकडे ते, आणि त्यांना माहिती सुद्धा नाही की याचं काय पुढे होणार आहे, हे पुढे कुठे जाणार आहे हे प्रदूषण. हे अतिशय अतिशय सगळ्यात भयानक जे प्रदूषण आहे ते आण्विक प्रदूषण, हे कुठे जाणार आहे, किती काळ संबंध आपल्या या निसर्ग चक्रामधल्या या सगळ्या आपल्या अन्न साखळीमध्ये येणार आहे, ते परत परत आपल्यामध्ये येणार आहे, या सगळ्याचा विनाश होणार आहे. हे का बरं आपण असं करतो? आपल्याला साधं राहता येत नाही का? आपल्याला वीज कमी वापरून आपल्याला आपल्या विजेची गरज कमी करता येत नाही का? आम्ही केवढी वापरणार आणि तुम्ही उभा राहती औष्णिक केंद्र, आण्विक केंद्र, त्या औष्णिक केंद्राने केवढा किती टन रोजची राख, काही हजार टन रोजची हवेत फेकली जाते आणि उष्णता केवढी वाढते, त्या राखेमुळे केवढे आजार होतात त्या सगळ्यांना श्वसनाचे तिथल्या आसपासच्या लोकांना. त्या राख त्या पानांवर बसल्यामुळे शेतीचं उत्पन्न इतकं घटलेलं आहे की ती शेती परवडेनाशी झालेली आहे. पण आम्हाला काय त्याचं, आम्हाला बटन दाबलं की लाईट येतोय, तिकडे त्यांचं काही का होईना. तसं ही सगळी शहरं आणि आपण जे शहरातले लोक आहेत ना, हे आपण बांडगुळ आहोत, आपण कॅन्सर आहोत. आम्ही कचरा करणार आणि ते दुसऱ्याच्या घरासमोर जाऊन टाकणार, आम्ही पाणी प्रदूषित करणार, ते दुसऱ्यांनी प्यायचं पाणी म्हणून वापरायचं. हा कुठलाही संस्कृती, हा कुठला न्याय आहे? म्हणून या सगळ्याचा विचार करूयात आणि या जपानपासून आपण धडा घेऊयात की ह्या सगळ्या जे शास्त्रज्ञ काय, पॉलिटिशियन काय, यांच्या सगळ्या जे काही त्यांचे आश्वासन आहेत त्याचा आपण एकदा परत फेरविचार करूयात. आणि मुख्य सगळ्यात आपल्याला सर्वसामान्य माणसाला स्वतःपासून सुरुवात करायची असेल तर त्यांनी या वीज, पेट्रोल, डिझेल या सगळ्याचा कमीत कमी वापर करणं हे आपण जर सुरू केलं तर ती एक चळवळ निर्माण होऊ शकेल.